नमस्कार, मी Dr. Shyamala Karkhanis. संगीत आणि गणित यांचा सहसंबंध बघताना आपण गणिताचा उपयोग किंवा गणितातल्या संकल्पनांचा उपयोग काही संगीतामध्ये कसा करता येतो ते बघतोय. गणिताच्या ज्या शालेय पातळीवरच्या शाखा आहेत, अंकगणित, बीजगणित, भूमिती याच फक्त. तर अंकगणितातल्या संकल्पना आपण मागच्या भागात पाहिल्या, तर या भागामध्ये बीजगणिताकडे वळू. पहिली गोष्ट म्हणजे रागाचं पूर्वांग आणि उत्तरांग. पूर्वांग म्हणजे सा ते प पर्यंत आणि उत्तरांग म्हणजे म ते सा पर्यंत, वरचा सा. हे समीकरणाच्या बीजगणितातलं जे समीकरण असतं त्याच्या दोन बाजूंसारखं आहे, डावी बाजू आणि उजवी बाजू. तिथे मध्ये बरोबरचं चिन्ह असतं आणि मग दोन्ही बाजूंचा तोल सांभाळण्याचं काम ते बरोबरचं चिन्ह करतं. इथे संगीतामध्ये पूर्वांग आणि उत्तरांग यांचा तोल सांभाळण्याचं काम कोण करतं? मध्यम किंवा पंचम, त्या त्या रागामध्ये जो प्रबळ असेल तो स्वर करतो. त्यामुळे दोन्ही बाजूचा तोल सांभाळला जातो व्यवस्थित. आता ह्याचा उपयोग कसा करायचा हे हे साम्य तुम्हाला मागे सांगितलंच होतं. याचा उपयोग गाण्यामध्ये किंवा राग प्रस्तुतीकरणामध्ये कसा करायचा, तर जे स्वरगुच्छ पूर्वांगामध्ये घेतले जातात तसेच उत्तरांगात घ्यायचे. म्हणजे उदाहरणार्थ पुरिया धनाश्री घेतला, नि रे ग रे ग हा पूर्वांगातला, त्याला तोल सांभाळणारा उत्तरांगातला मधनी धनी, अशी अनेक उदाहरणं सांगता येतील. जसं बीजगणितामध्ये आपण दोन्ही बाजूंवर सारखी क्रिया केली तर तोल बिघडत नाही किंवा किंमतही बदलत नाही एक्सची. मग समजा दोन्हीकडे आपण एक्सने डिवाइड केलं, एक्सने गुंडलं, चार मिळवले, दोन वजा केले, दोन्ही बाजूकडून सारखे, तर मग त्याची काही किंमत बदलत नाही. तसंच इथे होतं, जे स्वरगुच्छ पूर्वांगात घेऊ तसेच उत्तरांगात घ्यायचे, म्हणजे रागाचा तोलही सांभाळला जातो आणि सौंदर्य निर्मिती होते, छान वाटतं ते ऐकायला. दुसरी गोष्ट म्हणजे बीजगणितामध्ये जसं तुम्हाला तीन चार बेजिक राशी अल्जिब्राईक एक्सप्रेशन्स दिलेले असतात, त्यातला L C M H C F काढायचा असतो. मग तेव्हा तुम्ही त्याचे फॅक्टर्स पाडता, अवयव पाडता आणि मग कॉमन फॅक्टर कोणता आहे तो बाजूला काढता. मग तसं इथे गाण्यामध्ये, संगीतामध्ये काय होतं, पुढे पुढे जेव्हा अभ्यास करू तेव्हा एका रागाचे अनेक प्रकार अभ्यासाला असतात. मल्हारचे प्रकार, सारंगचे प्रकार, भैरवचे प्रकार, तोडीचे प्रकार, कल्याणचे प्रकार असे अनेक.
मग या सगळ्या प्रकारांमध्ये सामायिक गोष्ट कोणती ती बघायची. उदाहरणार्थ मल्हारचे जर प्रकार आपण बरेच घेतले तर त्यात सामायिक गोष्ट कोणती आहे, सामायिक स्वरसमूह कोणता आहे? सामरे प हा. आणि जिथे दोन निषाद आहेत तिथे लागोपाठ घेतात आणि मध्ये धचा कण लावतात, नी नी असं. सगळ्या मल्हारच्या प्रकारांमध्ये दोन निषाद असतात असं नाहीये, पण जिथे असतात तिथे ते असं घेतात. ह्या दोन गोष्टी कॉमन असतात. असं प्रत्येक रागाचे जे प्रकार आहेत वेगवेगळे त्याच्यामध्ये काही गोष्टी सामायिक असतात. मग ते जर आपण बघितलं तर आपल्याला तुलनात्मक अभ्यास करायला हे सोपं जातं. पुढच्या संगीत शिक्षणामध्ये तुलनात्मक अभ्यासाला फार महत्त्व आहे. मग हे लक्षात ठेवायलाही सोपं जातं आणि लक्षात समजायलाही सोपं जातं. नंतर आलेख किंवा ग्राफ याचा उपयोग आपल्याला करता येईल संगीतामध्ये. बऱ्याच गोष्टींचे आलेख आपण काढू शकतो. उदाहरणार्थ मागे तुम्हाला एका भागात सांगितलं होतं की तार छेडली की त्याच्यातून स्वर निघतो, त्याला विशिष्ट आंदोलन संख्या असते. मग हे आपल्याला ग्राफनी आलेखानी काढता येईल. एक्स ॲक्सिसवर आपण समजा तारेची लांबी घेतली आणि वाय ॲक्सिसवर आंदोलन संख्या घेतली तर आपल्याला हा असा ग्राफ काढता येईल. आणि मग आपल्या लक्षात येईल की तारेची लांबी वाढली की आंदोलन संख्या कमी होते आणि तारेची लांबी कमी झाली की आंदोलन संख्या वाढते, म्हणजे स्वर उंच निघतो. मग हे ग्राफ बघून आपल्या जास्त चांगलं लक्षात राहतं. दुसरं म्हणजे तालांच्या बाबतीतही बरेच ताल अभ्यासाला असतात. मग प्रत्येक तालाच्या मात्रा ह्या ग्राफनी दाखवता येतात. मग एक्स ॲक्सिसवर तालांची नावं लिहायची, एक ताल, त्रिताल, चौताल, सूल, तिलवाडा, झुमरा वगैरे वगैरे. आणि वाय ॲक्सिसवर मात्रांची संख्या, त्रितालाच्या सोळा. मग हे सगळे स्तंभालेख आहेत, मगाचा सुद्धा स्तंभालेखच आहे. आणि मग त्यामुळे काय होतं की समान मात्रांचे ताल कोणते आहेत हे लक्षात ठेवायला सोपं जातं, हे चटकन कळतं. कोणत्याही आलेखाचा हाच उद्देश असतो की एका दृष्टिक्षेपामध्ये पुष्कळ गोष्टी समजाव्यात, लक्षात याव्यात आणि लक्षात राहाव्यात, ह्याच्यासाठी आलेखाची पद्धत आहे. मग ती आपल्याला इथे आणता येईल. अशा आणखी सुद्धा काही काही गोष्टींचे आलेख काढता येतील. हे बीजगणिताचं झालं. पुढच्या भागात आपण भूमितीच्या संकल्पनांचा उपयोग कसा होईल ते बघायचे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.